Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
गोरक्षकांनी पाठलाग करून अडवले पिकअप वाहन. मनमाड पोलिसांनी केले 500 किलो गोमांस जप्त. दोघांवर गुन्हा दाखल करून घेतले ताब्यात. गोमांसाची तस्करी हा नित्याचाच विषय बनला आहे. नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथील गोरक्षकांनी मात्र मोहीमच हाती घेतली असून नुकतेच 500 किलो गोमांस जप्त करून पोलिसांच्या हवाली केले. मात्र यासाठी त्यांना 28 किलोमीटर सिनेस्टाईल पाठलाग करावा लागला. MH 15 GV 0890 या पिकअप वाहनातून गोमांसाची वाहतूक होत असल्याचे गोरक्षकांच्या निदर्शनास आले. त्यांनी या वाहनाचा पाठलाग केला. तब्बल 28 किलोमीटर पाठलाग केल्यानंतर वाहन अडवले. त्यात गोमांस असल्याचे लक्षात आल्यानंतर पोलिसांना कळवण्यात आले. संगमनेरहून मालेगावकडे होणारी ही गोमांस तस्करी रोखण्यात गोरक्षक आणि पोलिसांना यश आले. मनमाड पोलिसांनी या संदर्भात गुन्हा दाखल करून वाहनासह दोघांना ताब्यात घेतले आहे. छत्रपतींच्या महाराष्ट्रात राजरोसपणे होणारी गोहत्या थांबेल काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. प्रतिनिधी विजय धामणे, झेप मराठी, नांदगाव.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.